नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. नुकतंच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार आणि अपक्ष आमदार बच्चू कडू यांची अमरावतीमध्ये भेट झाली असून या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास दोन ते तीन तास राजकीय आणि सामाजिक प्रश्नावर चर्चा झाल्याची माहिती स्वतः या नेत्यांनी दिली आहे. मात्र या दोन नेत्यांच्या भेटीनंतर माजी मंत्री बच्चू कडू महाविकास आघाडीमध्ये सामील होणार असल्याच्या चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाल्या आहे. एवढंच नाही तर बच्चू कडू राज्य सरकारमधून बाहेर पडणार असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र या संदर्भात स्वतः आता बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर येत मोठा खुलासा केला आहे. दरम्यान अमरावतीच्या जागेवरून भाजप समर्थक आमदार रवी राणा आणि त्यांच्या पत्नी खासदार नवनीत राणा हे दोघे देखील इच्छुक आहे. तर दुसरीकडे युती सरकारमधील मित्रपक्ष असलेला बच्चू कडू यांचा प्रहार पक्ष देखील या जागांवरती निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यामुळे युती सरकारमध्ये अमरावतीच्या जागेवरून पेच निर्माण झाला असून याच पार्श्वभूमीवरती बच्चू कडू यांनी शरद पवार यांची भेट घेत महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याचे संकेत दिल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना बच्चू कडू म्हणाले, जोपर्यंत राज्यामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत कोणताही निर्णय घेतला जाणार नाही, परंतु शिंदेसाहेब जर का मुख्यमंत्रीपदी नसले तर निश्चितपणे निर्णय घेतला जाईल, कारण शिंदेसाहेबाला आम्ही शब्द दिला आहे, शिंदेसाहेबांनी देखील आमचा शब्द पाळला आहे. अशा प्रकारची स्पष्ट भूमिका माजी मंत्री बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून बच्चू कडू महाविकास आघाडीच्या वाटेवरती असल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे.